नमस्कार, मी सविता पाटील, महिला शेतकरी जळगाव यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज बनवणार आहे मी बेरीपासून बर्फी. तर ही बेरी मी घरी तूप काढलेलं होतं आणि तुपामध्ये बेरी अशी निघालेली होती. तर आज बनवणार आहे मी मस्त तुपापासून बेरीची बर्फी. तर इथं मी कणिक घेतलेली आहे. आता कणिक छान अशी आपण भाजून घेऊ मस्त, दोन ते तीन मिनटं अशी भाजून घेऊ. छान असा खमंग वास येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे मस्त. आणि ही बेरीपासून बर्फी खूप छान लागते. आता या कणिकमध्ये मी थोडंसं तूप टाकते आणि तुपामध्ये छान असं भाजून घेते मी. आता या तुपामध्ये दोन ते तीन मिनटं छान असं भाजून घ्यायचे आणि याच्यात जास्त तूप टाकायची गरज नाही आहे, कारण बेरीला भरपूर तूप असतं, त्याच्यामुळे आपल्याला वरून जास्त तूप लागणार नाही. आता मी कणिक काढून घेतलेली आहे आणि आता इथं रवा घेतलेला आहे. तर रवासुद्धा छान असा भाजून घ्यायचा आहे. तर रवासुद्धा छान असा भाजून घ्यायचा आहे आणि त्याच्यात थोडंसं तूप टाकलेलं आहे मी आणि या तुपामध्ये छान असं भाजून घ्यायचं आहे मस्त. एक वाटी बेरी घेतलेली होती मी आणि एक वाटी कणिक घेतलेली होती आणि पाऊण वाटी रवा घेतलेला होता. असं हे साहित्य घेतलेलं होतं मी. आता आपण इथं पाक करायला घेऊ. आता रवा बी मी अगोदर छान भाजून घेतला आणि काढून घेतलेला आहे. आता इथं अर्धा ग्लास मी पाणी टाकलेलं आहे आणि आता ह्या पाण्यामध्ये साखर टाकायची आपल्याला. तर मी इथं अर्धी वाटी साखर घेतलेली आहे. आता याचा छान असं पाक करायचा आहे. पाक पण जास्त नाही करायचा आहे आपल्याला, चाळीस ते पन्नास टक्केच पाक करायचा आहे. आता ही साखर छान अशी वितळून घ्यायची, मस्त छान पगळून घ्यायची आणि हिला असंच ढवळत राहायचं आहे, म्हणजे ती पटकन विरघळते. आता साखर विरघळते तोपर्यंत आपण इकडे तूप लावून घेऊ ताटाला, कारण मी या ताटामध्येच बर्फी तयार करणार आहे. तर आता पूर्ण असं तूप लावून घ्यायचं आहे. तर आता बघू आपण पाक झालेला आहे का बरं आपला. बोटाला असा चिटकेल असाच पाक तयार करायचा, जास्त नाही करायचा आहे. तर बघा असं बोटाला नॉर्मल चिटकते, अजून चांगला झालेला नाही आहे. अजून दोन ते तीन मिनटं छान असा पाक करून घेऊ आपण. बोटाला असा तार लटकेल असं एवढंच करायचं आहे, तार येईपर्यंत. आता अजून परत चेक करू आपण. तर तयार होतो आहे थोडा थोडा.
तर तीस टक्के झालेलं आहे मस्त. आता मी याच्यामध्ये बेरी टाकून घेते आणि छान अशी वितळून घेईल ती. अजून एक वेळ चेक करून बघते मी, तयार होतो का बरं तयार बोटाला. हो, तयार होतोय आता, बघू शकता तुम्ही तयार तयार झालेला आहे. आता मी याच्यामध्ये जी बेरी घेतलेली आहे तुपाची बेरी, ती बेरी आता याच्यामध्ये ॲड करते, कारण त्याच्यात असे खडे असतात बेरीचे आणि ते खडे आपल्याला छान असे पातळ करून घ्यायचे आहेत मस्त. या पाकामध्ये छान मोडून घ्यायचे आहेत आणि गरम असल्यामुळे पटकन ते ज्या गाठी आहेत त्या मोडल्या जातील. बघू शकता तुम्ही, छान मोडल्या गेलेल्या आहेत गाठीसुद्धा मस्त. आणि पाकही थोडासा तयार झालेला आहे आता याच्यामध्ये. आता मी गव्हाची कणिक टाकलेली आहे. आता ही सुद्धा छान अशी दोन तीन मिनटं छान अशी ढवळत राहायची, कारण त्यात गाठी तयार नको व्हायला पाहिजे म्हणून. तर अशा प्रकारे मी छान मिक्स करून घेतलेले आहे, बघू शकता तुम्ही. कणिक आणि रवा मी याच्यातच टाकून दिलेला आहे पाकामध्येच. आणि आता मी दोन ते तीन मिनटं परत या वाफेत असं ढवळत राहील छान. आणि ते जोपर्यंत कढईला सोडत नाही तोपर्यंत आपल्याला आता असंच ढवळत राहायचं आहे. तर बघू शकता तुम्ही, थोडं थोडं आता कढईला बेरी सोडते आता. याचा अर्थ आपली बर्फीचा पाक तयार झालेला आहे आता मस्त. आता मी याच्यामध्ये थोडंसं खोबरं घालते, अर्धी वाटीला पण कमी घेतलेलं आहे खोबरं मी. त्याच्यात आपण खोबरं ॲड करून घेऊ. तुम्ही याच्यामध्ये बदाम, काजू वगैरे तुम्हाला जे आवडत असेल तुम्ही ते टाकू शकता. माझ्याकडे अवेलेबल नव्हते त्याच्यामुळे मग मी फक्त खोबऱ्याचा किसच टाकलेला आहे. आणि बघू शकता तुम्ही पूर्ण कढईला सोडतंय आता. आता आपला पाक तयार झालेला आहे मस्त. वडी खूप छान तयार होईल आता याची. कढईला सोडलं म्हणजे समजून घ्यायचं की आता आपले बर्फीसाठी तयार झालेलं आहे. आता इथं ताट घेतलेलं आहे मी. आता ताटामध्ये आपण हे मिश्रण काढून घेऊ आता. आणि ताटाला मी अगोदर तूप लावून घेतलेलं होतं. आता छान असं मस्त प्लेटने प्रेस करून घेऊ छान वडी तयार करण्यासाठी. तर इथं मी आता छोटी प्लेट घेते, तर तुम्हाला दाखवते मी. बघा इथं अशी सपाट प्लेट घ्यायची आणि तिला तूप लावून घेतलेलं आहे मी. आणि आता तिची तिच्या साहाय्याने असं प्रेस करून घेऊ आपण, कारण गरम असल्यामुळे आपण हाताने तर नाही प्रेस करू शकत. तर बघा अशा प्लेटने किंवा वाटीच्या साहाय्याने असं छान प्रेस करून घ्यायचं, एकसारखं करून घ्यायचं, मस्त वडी तयार करू शकतो आपण अशा प्रकारे.
तर बघू शकता तुम्ही इथं मी असं तयार करून घेतलेलं आहे मस्त वडी पाडण्यासाठी. आता आपण सुरीच्या साहाय्याने एक एक अशी वडी तयार करून घेऊ मस्त. तर बघा अशा प्रकारे मी आता सुरीच्या साहाय्याने एक एक अशी वडी तयार करायची आपल्याला मस्त. आणि हे प्रेस केल्यानंतर तुमचा जर पाक असा थोडा ढिल्ला असेल तर थोडं थंड होऊ द्यायचा, थंड झाल्याने करायचं. माझा पाक छान तयार झालेला होता, त्याच्यामुळे मी आता लगेचच वडी तयार करून घेणार आहे. तर अशा प्रकारे कट करून घ्यायची मस्त. खूप छान लागते ही वडी, तुम्ही सुद्धा करून बघा. तुपाच्या बेरीची वडी खूप मस्त लागते. आणि याच्या अगोदर मी तुपाच्या बेरीपासून लाडूसुद्धा तयार केलेले होते, लाडूसुद्धा छान लागले होते मस्त. तर लाडूची सुद्धा मी लिंक टाकलेली आहे, ती सुद्धा बघा तुम्ही. आणि आता आपण बघा अशा एक एक छान अशा वड्या तयार करून घ्यायच्या मस्त. तर तयार झालेली आपली आता बेरीची बर्फी तयार झालेली आहे. आता आपण एक एक मी तुम्हाला काढून दाखवते. आणि वडी काढताना अशी घाई नाही करायची, हळूहळू काढायची मस्त. तर बघू शकता तुम्ही छान झालेली मस्त, एकच नंबर झालेली. आता परत तुम्हाला वडी काढून दाखवते मस्त. तर पाहू शकता खूप छान झालेली मस्त. अशा प्रकारे तुम्ही सुद्धा तुपाच्या बेरीपासून बर्फी तयार करून बघा, खूप छान लागते. लाडूही करून बघा, मी लाडूही केले होते, लाडूसुद्धा छान झाले होते मस्त आणि बर्फीसुद्धा छान झालेली आहे. बघू शकता तुम्ही एकच नंबर झालेली. मी पूर्ण वड्या अशाच काढून घेतलेल्या आहेत मस्त बर्फीची वडी. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर माझ्या चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि माझ्या चॅनलला सपोर्ट करा. आणि बर्फी कशी झाली ती कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. धन्यवाद.